Hello friends, good morning. कशा आहात तुम्ही सगळे? तर सीमाज लाईफमध्ये तुमच्या सगळ्यांचं मनापासून स्वागत करते. आणि इकडे वाजले सकाळचे 7. राजची व्हॅन येणार आहे, आता अजून तरी आलेली नाही आहे. तोपर्यंत आम्ही इकडे जरा छान फुलं वगैरे आलेले तिथं बघत होतो, तर खूप छान वाटत होतं सकाळी सकाळी. आणि त्या फुलाचं नाव काय नक्की मला कमेंट्समध्ये सांगा. इकडे नंतर आली, फ्रेश झाले आणि आंघोळ वगैरे केली. त्यानंतर मग बाकीचा स्वयंपाक म्हणजे आमच्या जेवणाची तयारी. तर इकडे आता पोळ्या वगैरे लाटून घेते म्हटलं. आणि त्यानंतर आज भाजीला ना मी काय करणार होते, हे मटकीची उसळ. तर मला मटकीची उसळ करायची होती आज भाजीसाठी आणि तेच केलं मी. तर म्हटलं चला त्यासोबत ना थोडासा आज मिरचीचा ठेचा वगैरे पण करूया म्हटलं. तर इकडे आता पोळ्या लाटून घेते आणि त्यानंतर मिरच्या वगैरे छान अशा भाजून घेतल्या मी तव्यावर. आणि मग मिरचीचा ठेचा पण करून घेतला. आणि मिरचीचा ठेचा ना याच्यात केला ना आपण काय म्हणतात त्याला, खलबत्ता, तर खूप छान लागतो. त्यामध्ये ना लसूण, जिरे, थोडी कोथिंबीर घालायची आणि खूप छान होतो. तर तोच म्हटलं तर चला करून घेऊया. तर मिरच्या मी थोड्या जास्तच काढून ठेवल्या होत्या आणि त्याचा ठेचा करणार होते. एका बाजूला मी एका कुकरमध्ये ना भात पण लावून दिला होता, तर तोच एका बाजूला ठेवलेला. आणि इकडे आता मिरची वगैरे भाजून झाली माझी. तर थोडं गार झाल्यानंतर म्हटलं कुटून घेऊया म्हटलं. पण इकडे ना असं असतं ना आमच्याकडे, म्हणजे सुट्टी होती ना गुड फ्रायडेची, मग हे घरीच होते. आणि यांचं असं असतं ना, घरी असले म्हणजे ना सारखे आवाज देत राहतात. किचनमध्ये असं शांतीने कामच नाही करू देत, सारखे आवाज येतात. मग मला माझं काम सोडून परत जावं लागतं की काय म्हणताय असं, किंवा मग कधीतरी सहजच आवाज पण देतात ते की अरे तू काय करते असं म्हणून विचारायला. तर चालूच असतं ते. मग मी पुन्हा गेले तिकडे आणि त्यानंतर आल्यानंतर मग इकडे आता मिरचीचा ठेचा करून घेतला. त्यामध्ये थोडासा शेंगदाण्याचं कूट पण घातला, कारण नुसताच मिरचीचा ठेचा ना खूप झोमतो, म्हणजे तिखट लागतो यांना खूप. मग थोडंसं मी दाण्याचं कूट पण घालत असते आणि परत एकदा फ्राय करून घेते थोडंसं तेल टाकून. तर आणि इकडे आता स्वयंपाक पण माझा झालेला होता. तर म्हटलं चला गरम गरम जेवण करून घ्या सगळ्यांनी. आणि गुड फ्रायडे जरी होता ना तरी रातचा क्लास होत असतो, तर 12:30लाच आला, 12:30 1पर्यंत येत होतो. आणि त्यानंतर मग आम्ही जेवणं वगैरे केली आणि जेवणं झाल्या झाल्या परत त्यांना आईस्क्रीम पाहिजे होती. म्हणजे असं ते आपण कसं थोड्या वेळाने वगैरे खातो, पण त्यांना असं ते म्हटलं की आता मला लागली झोपायला जायचं आहे, तर मला थोडंसं आईस्क्रीम देऊन टाक. तर म्हटलं ठीक आहे. आणि ते घरी असले म्हणजे ना खूप जास्त लोड होतो, सारखे आवाज देतात, हे दे ते दे, असं चालतं आमच्याकडे. तुमच्याकडे पण होतं का तसं? तर मग त्यानंतर थोडा वेळ आराम केला आणि मग संध्याकाळून म्हटलं चला, मुलं कधीपासून सांगत होते की आता ना सुट्ट्या पण आहेत ना, मग दुपारी वगैरे असं काहीतरी खायला आचरट वचरट खाण्यापेक्षा कुरकुरे वगैरे, मग ते चिवडा वगैरे सांगत होते करायला मला. तर म्हटलं ठीक आहे. मग त्या दिवशी डीमार्टला गेलो होतो आपण. मग त्या दिवशी मी हे मुरमुऱ्याचं पाकिट वगैरे पण घेतलं, फरसाण घेतलं. असं म्हटलं चला करून टाकूया. पण काय होत होतं की म्हटलं करू करू आणि थोडं थोडं फरसाण मुलं खायलाच लागली होती. म्हटलं परत हे संपेल आणि परत हे मुरमुरे माझे तसेच राहतील. मग म्हटलं चला करूनच टाकूया. तर आता त्यातलं थोडंसं काढून घेते. आणि ना मोठं पातेलं काही भरवत नाही म्हटलं, आता वरती ठेवलं होतं ते, तर मग हे जे छोटे पातेले आहेत ना त्याच्यातच मी काढणार आहे दोन ठिकाणी करून. आणि मग त्यामध्ये फरसाण वगैरे कालवून बारीक शेव वगैरे आपल्याला जे काही आहे ते टाकून मग मी त्याच्यातच फोडणी देणार आहे कढईमध्ये आणि ते टाकणार आहे वरून. तर त्यामध्ये ना आता आपण दिवाळीला जो चिवड्याचा मसाला वगैरे असतो ना तो टाकून खूप छान होतं. पण आता काही माझ्याकडे नव्हता आणि मला तर आज करायचाच होता तो, कारण म्हटलं मग असं करून तर ते मुरमुरे पडतील आणि पुन्हा फरसाण संपेल आणि नुसतंच खाल्लं तर मग ते त्रास पण होतो राजला फरसाण खाल्लं की, ते डाळीच्या पिठाचं असतं ना, बेसन पिठाचं, त्यामुळे. तर म्हटलं चला इकडे आता करून टाकूया म्हटलं. तर असं दोन पातेल्यांमध्ये काढून घेतलं मी. आणि त्यानंतर मग चाट मसाला वगैरे जे काही माझ्याकडे असे मसाले होते की छान असा टेस्ट येईल म्हटलं थोडासा चिवड्याला, तर ते मग घातले मी त्यामध्ये. आणि कढईमध्ये तेल तापत ठेवलं होतं आणि हिरवी मिरची मग टाकणार होती मी. आणि आज तर ना आता म्हणजे उद्या रविवार आहे ना, सॉरी शनिवार आहे ना, तर मग आज म्हटलं आणूया भाजीपाला, कारण मग शनिवारी वगैरे काही डबा नसतो, तर मग मी जास्त काही भाज्या आणत नाही शनिवार रविवार, आणि थोडं चिकन मटनचा बेत असतो, तर मग त्यामुळे परत त्या खराब होतात. मग कढीपत्ता पण नव्हता माझ्याकडे, तर म्हटलं ठीक आहे चालतं, नंतर कढीपत्ता फोडणी देऊन टाकता येईल म्हटलं, मग आता जे आहे ते करून घेते म्हटलं. कारण दीदीचा पण ना बर्थडे होता, तर मग ते पण करायचं होतं आणि त्यानंतर मग बाहेर पण जायचं होतं. मग म्हणजे बाहेर जायचं तर काही फिक्स नव्हतं, पण मग ते जर बोलले असते की संध्याकाळी जायचं तर मग अजून मला हे झालं असतं घाई गडबड. म्हटलं चला हे चिवड्याचं काम आता दुपारी करून घेऊया म्हटलं. मग आता इकडे मिरची वगैरे कट करून घेतली मी आणि हे पण असं काढून घेतलं, म्हणजे थोडं थोडं समप्रमाणात दोघांमध्ये व्यवस्थित येईल म्हटलं टेस्ट. आणि इकडे आता तेल छान गरम झालंय, शेंगदाणे घातलेले आहेत, वरण जिरे घातली, मोहरी घातली आहे आणि थोडंसं हळद लाल तिखट घालायचं आपल्याला. आणि छान असं फोडणी बसली की मग दोघं याच्यात थोडं थोडं मी घालून दिलं आणि त्यानंतर मग असं आता घालून घेते. हे सोपं पडतं कारण मुरमुरे आपले काही फोडून ठेवलेले नव्हते म्हणून ते क्रंची होते आणि मग असं एकत्र केलं ना छान होतं. आपल्याला अजून छान असा टेस्ट आणि क्रंची पाहिजे असेल ना तर थोडंसं मीठ घालायचं आणि कढईमध्ये पुन्हा एकदा परतून घ्यायचं. मग खूप छान म्हणजे चांगला 15 एक दिवस तसाच राहतो क्रंची, नाही तर नंतर कसं असं डब्यात भरून ठेवलं की सादळल्यासारखा होऊन जातो. मग त्यामुळे मी काय करते थोडासा कढईत पण परतून घेते. त्यानंतर इकडे आता आपला चिवडा रेडी झालेला आहे आणि संध्याकाळी मग दीदी आली, तिला घेऊन गेली, मग केक वगैरे घ्यायला गेलो आम्ही दोघीजणी बाहेर. तर आवरूनच घेतलं होतं म्हटलं बघू, पण त्या दिवशी काय झालं ना, बाहेर जायला जमलंच नाही आम्हाला. ते म्हटले की आपण उद्या वगैरे जाऊ, कारण दुसऱ्या दिवशी पण सुट्टी होती. मग इकडे केक वगैरे आणला, केक वगैरे कट करून घेतला दीदीने आणि त्यानंतर मग आम्ही घरीच थांबलो, कारण ती पण कॉलेजवरून आली होती, थकली होती. मग त्यामुळे म्हटलं ठीक आहे आपण नंतर जाऊया म्हटलं दुसऱ्या दिवशी वगैरे. इकडे आता मस्त केक वगैरे आणलेला होता आणि तिला आता औक्षण वगैरे करून घेते, ओवाळून घेते आणि नंतर मग केक कटिंग वगैरे करून घेणार आहे. तर आपलं साध्याच पद्धतीने घरातल्या घरात.
त्यानंतर सकाळी तर मी मॉर्निंग व्लॉग टाकलेला होता, मिनी व्लॉग. आणि त्यानंतर मग संध्याकाळी आम्ही जेवणासाठी बाहेर गेलो मग आणि निवांत मस्त असं 8 वाजता गेलो होतो आम्ही. आणि छान आहे हे हॉटेल, या ठिकाणी ना छान मिळतं असं जेवण. आणि म्हटलं चला या ठिकाणीच आता जाऊया म्हटलं, जवळच आहे घरापासनं. तर इकडे आलो आणि आता मुलांचं चाललेलं आहे ऑर्डर वगैरे देणं. त्यात इथला जो शेफ आहे ना तो मध्ये मध्ये येत होता, त्यामुळे माझा दिसलंच नाही मला की ते मध्ये आले असं. तर इकडे आता चाललंय दोघांचं, तर बघूया आता काय ऑर्डर करतात. तर स्टार्टरमध्ये तर त्यांनी सूप वगैरे असंच घेतलेलं होतं आणि यांनी क्रॅबचं सूप घेतलं होतं, आम्ही काही घेतलं नाही ते ह्यावेळेस. त्यानंतर मग जेवणं वगैरे केली आणि इकडे आता रिव्ह्यू देत आहे आणि त्यानंतर मग आलो घरी. तर आजचा व्लॉग तुम्हाला कसा वाटला नक्की सांगा आणि व्हिडिओ आवडला असेल लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. व्हिडिओ पुढच्या व्हिडिओ, तोपर्यंत बाय.